चला तर मग आपण आज आता शेतात मिरच्या आणायला चाललो आहेत. तर हे बघा, इथल्या मिरच्या तोडून घेते मी. तर आपला आज नाश्त्याचा एक विशेष मेनू असणार आहे, तर त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आपण अशा मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल बरं का. अशा ताज्या ताज्या मिरच्या घेतल्या आहेत मी तोडून. आणि हे आमचं जुनं मागच्या वर्षीचं मिरचीचं झाड आहे बरं का. इतक्या मिरच्या येत आहेत याला. आणि इथं बोरचं पाणी टिपकतं आहे ना, त्यामुळे ह्याला सतत पाणी मिळते, त्यामुळे एवढ्या मिरच्याचा बहार आलेला आहे बरं का. आणि याला अजिबात खत वगैरे नाही आहे, सेंद्रिय पण नाही आहे आणि असं रासायनिक पण खत नाही आहे, फक्त पाण्याचा वापर आहे याला. तर हे बघा, छान असं हे झालेले आहेत. आणि टोमॅटो पण येत आहेत आणले, तर तो व्हिडिओ जरा कीप झाला आहे. आपण टोमॅटो, कांदा, लसण आणि हे बघा पुदिना, पुदिना पण मी घेतला होता मिरची तोडताना, तर ते सगळं बारीक करणार आहोत. आणि त्याच्यातच असं थोडंसं फरसाण टाकायचं आणि मिक्स करायचं, म्हणजे आमटीला असा दाटपणा येतो. तर हे बघा, हे तर आपण असा रस्सा बनवण्यासाठी तयारी करतो आहे. तर तेल टाकते मी थोडंसं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. तर हा रस्सा आपण आज पोह्याबरोबर खाणार आहोत. खूप मस्त टेस्टी लागतो. तुम्ही जसं सांबर पोहे वगैरे खाता ना तसंच. तर हे गावाकडं आमच्या असं रस्सा खूप म्हणजे प्रसिद्ध आहे म्हणायला हरकत नाही, कारण रस्सा प्रत्येकाला लागतो. नाहीतर मग ते पोहे असे तोत्रे बसल्यासारखे वाटतात सगळ्यांना. एकतर पोहे फारसं कोणी लवकर खात नाही, तर केलं तर मग त्यासाठी असा रस्सा बनवावा लागतो. तर आता माझा रस्सा बनवून झालेला आहे छान. तर त्याच्यासाठी तुम्ही बघितलं जिन्नस फार कमी लागले आणि खूप टेस्टी लागतो रस्सा तो. तर इथं शेंगदाणे, कढीपत्ता, कांदा आणि मिरची टाकलेली आहे मी पोहे करण्यासाठी. तर असं छान परतून घ्यायचं. यामध्येच थोडंसं मीठ टाकते मी, कारण लसण हे कांदा छान असा मऊसूद होतो आणि पटकन परततो. तर हे बघा, याच्यामध्ये मी आता भिजवलेले पोहे टाकलेले आहे छान. तर आता आपल्याकडं कोथिंबीर अवेलेबल नाही आहे बरं का, सगळी कोथिंबीर जळाली, मध्ये खूप ऊन होतं आणि बांधकामामुळं पाणी पण नाही पुरलं त्याला बरं का. तर हे बघा, आपले असे मस्त गरमागरम पोहे तयार आहेत. तर पोहे कोणाकोणाला आवडतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी ज्या प्रकारे पोहे बनवले आहेत आणि रस्सा पण बनवलेला आहे, तर त्याच पद्धतीने तुम्ही एकदा रस्सा नक्की बनवून बघा, तुम्हाला 100% आवडेल याची खात्री आहे मला. खूप छान टेस्टी आणि कमी जिन्नस लागतात हा रस्सा बनवण्यासाठी. तर हे बघा, याच्यामध्ये टाकून खा किंवा चमच्यानी पिया, तरीही भन्नाट लागतो, एक नंबर. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.